श्रोते हो नमस्कार. 3 मे हा बिबट्या दिवस म्हणून जगभर साजरा केला जातो आणि त्यानिमित्तानं या प्राण्याची थोडीशी माहिती करून देण्यासाठी आपण निकित सुर्वे या तज्ज्ञाला आपल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलंय. तसं बघायला गेलं तर बिबट्या हा पृथ्वीवर राहणारा आपला सहनिवासी आहे आणि काही लोकांचा तर तो चक्क शेजारीही. पण हा देखणा रुबाबदार शेजारी कुंपण ओलांडून आला की मग मात्र आपली त्रेधा उडते आणि मग सुरू होतो संघर्ष. कारण आपल्याला माहितीच नसतं की हा प्राणी नेमका कसा आहे, आपल्याला ह्याच्यापासून धोका म्हणजे नक्की काय आहे. ही माहिती करून घेण्यासाठी आपण चाहूल बिबट्याची ही मालिका आजपासून 4 दिवस सुरू करतोय parisar कार्यक्रमामध्ये. आणि ही माहिती देण्यासाठी निकित सुर्वेला आपण आपल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलंय. निकित नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सगळ्यात पहिल्यांदा आपल्या श्रोत्यांना बिबट्याची थोडीशी तोंड ओळख करून देण्याच्या दृष्टीने काही गमतीदारही कदाचित असेल पण जीवशास्त्रीय दृष्ट्या आवश्यक अशीही माहिती बिबट्याबद्दलची आपल्या श्रोत्यांना सांग.
नक्कीच. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की बिबट्या हा मार्जार कुळातील प्राणी आहे. भारतात वाघ, बिबट्या, सिंह, हिमबिबट्या असे मिळणारे 4 मोठ्या मांजरी आहेत. त्यातलाच एक म्हणजे बिबट्या. बिबट्याच्या अंगावर जे ठिपके असतात, बऱ्याच ठिकाणी त्याला ठिपकेदार वाघ पण बोललं जातं.
हो.
त्याच्या अंगावरचे जे हे ठिपके असतात ते प्रत्येक बिबट्याला आपले वेगळे असतात. त्यामुळे आम्ही एका बिबट्याला दुसऱ्या बिबट्यापासून त्या ठिपक्यांच्या आधारे ओळखतो. दुसरं म्हणजे बिबट्या हा खूप छोटासा प्राणी आहे. म्हणजे कित्येक ठिकाणी जेव्हा आम्हाला आठवतंय, आम्ही शिमलामध्ये एकदा काम करत होतो, तर तिकडचे पहाडी कुत्रे हे त्या बिबट्यापेक्षा मोठे होते.
बरं.
साधारणतः माझ्या गुडघ्यापर्यंत बिबट्याची एक ॲव्हरेज शोल्डर हाईट येते, म्हणजे खांद्यापर्यंत.
एवढीशीच?
हो, बिबट्या मनात लोकांच्या खूप मोठा झालेला असतो, पण ॲक्च्युली तो खूप छोटा असतो. ही झाली त्याची कदकाठी. आता हे एकमेकांशी बोलतात कसे? आपण एकमेकांशी संवाद साधतो, ह्यांचं कम्युनिकेशन थोडं निराळं असतं. बिबटे त्यांच्या मलमूत्रातून एकमेकांशी संवाद साधतात. आता हे कसं?
हां, ते कसं काय?
त्यांची जी विष्ठा असते त्याच्यात फेरोमोन्स असतात, म्हणजे केमिकल सिग्नल्स असतात.
बरं.
आपण बघितलं असेल, जेव्हा आपण कुत्र्यांना बघतो, एका कुत्र्याने जर कुठे विष्ठा गेली असेल तर दुसरा कुत्रा तिकडे जाऊन वास घेऊन परत त्याच्यावरच विष्ठा करतो. ते ॲक्च्युली एकमेकांना मेसेजेस देत असतात. अशा दृष्टीने ते एकमेकांशी संवाद साधतात.
बिबट्यांमध्ये असा काही विणीचा हंगाम असतो का?
नाही, असं काही नसतं. जेव्हा तिच्याबरोबर पिल्लं नसतील किंवा जेव्हा तिची पिल्लं इंडिपेंडंट होतात, ती लगेच समागमासाठी रेडी होते.
अच्छा, म्हणजे तिचं मेन्स्ट्रुअल सायकल सुरू होतं.
हो, आणि एकदा समागम झालं की तिची जी प्रेग्नन्सी असते ती 3 महिन्यांची असते. 90 दिवसात ती 1 ते 4 अशा पिल्लांना जन्म देते.
बरं.
आणि ही पिल्लं त्या मादीबरोबर कमीत कमी 1.5 ते 2 वर्ष राहतात, ज्याच्यात ते लोक शिकतात काय शिकार करावी, कशी करावी, कुठे करावी, कुठे जावं, कुठे न जावं. नक्कीच म्हणजे माणसाच्या मध्ये जावं की न जावं, ही सगळी माहिती ही पिल्लं मादीकडून शिकून घेतात.
आणि मग ती स्वतंत्र झाली की मादीपासून लांब जातात.
हो, एकदा ती स्वतंत्र झाली की आपल्या आपल्या मार्गी आपली आपली हद्द शोधायला निघून जातात.
ही माहिती तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आणखीन ही माहिती निकित सुर्वेकडून आपण करून घेणार आहोत. पण आजच्या भागामध्ये आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर इथेच थांबते. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.